नमस्कार, मी गौरव बर्वे. येत्या सव्वीस जूनला सादर होणाऱ्या मेघदूत या कार्यक्रमात मी यक्षवाचन करणार आहे. माझ्याकरता खूप जवळचा आणि खूप महत्त्वाचा हा कार्यक्रम आहे. जवळचा यासाठी कारण या कार्यक्रमाच्या निमित्तानं दरवर्षी मला माझ्या कलातीर्थ या क्लासमध्ये जायची संधी मिळते. ज्यांच्याकडे मी लहानपणापासून तबला शिकत आलोय त्या माझ्या अमोल दादा, अश्विनीताई आणि महेश दादाबरोबर काम करायची संधी मला या कार्यक्रमात मिळते. आणि महत्त्वाचा यासाठी कारण हा कार्यक्रम खरंच खूप वेगळा आहे. गेली एकवीस वर्ष आषाढाच्या पहिल्या दिवशी हा कार्यक्रम सातत्यानं सादर होतोय. अनेक वर्ष मी प्रेक्षकांमध्ये बसून या कार्यक्रमाचा आनंद घेतलाय आणि आता गेली काही वर्ष या कार्यक्रमात मी यक्षवाचन करतोय. ज्यांना कालिदासाचं मेघदूत हे महाकाव्य माहिती आहे त्यांना कल्पना असेल की किती अफाट दर्जाचं आणि किती जास्त व्याप्ती असलेलं ते महाकाव्य आहे. या महाकाव्याचा कुसुमाग्रजांनी केलेला मराठीमधला अनुवाद आम्ही या कार्यक्रमातनं सादर करतो. या सगळ्या श्लोकांना अमोलदादानं अत्यंत सुंदर चाली लावल्यात आणि आमच्या या कार्यक्रमाच्या संहितेचं लिखाण मंदार दातार यांनी केलंय. तर गायन, वादन, नृत्य, संगीत आणि वाचन या सगळ्या कलांचा एकत्रित आविष्कार तुम्हाला या कार्यक्रमात बघायला मिळेल. त्यामुळे हा कार्यक्रम अजिबात चुकवू नका. मला खात्री आहे तुम्हाला एक नवा, एक वेगळा आणि एक रसरशीत अनुभव आषाढाच्या पहिल्या दिवशी घेता येईल. त्यामुळे भेटूया सव्वीस जूनला संध्याकाळी मेघदूत अनुभवण्यासाठी.